निंबाळकर विरुद्ध निंबाळकर या वादाने पुन्हा जोर धरला. यावेळचं कारण मात्र तितकंच संवेदनशील आहे. डॉक्टर संपदा मुंडे यांनी स्वतःला संपवल्यानंतर रणजित निंबाळकर वादाच्या केंद्रबिंदूवर आले. सुषमा अंधारे, मेहबूब शेख यांनी रणजित निंबाळकरांवर आरोप करण्यास सुरुवात केली. रणजित निंबाळकरांनी देखील आपल्यावरचे आरोप जाहीरपणे खोडून काढण्याचा प्रयत्न केला. मात्र या सभेतूनच या प्रकरणात आपल्याला नाहक बदनाम करण्यात येतंय आणि त्यामागे रामराजे निंबाळकरच असल्याचा दावा त्यांनी केला. तर सुरुवातीला अलिप्त असलेल्या रामराजेंनी देखील आता थेटपणे रणजित निंबाळकरांवर टीका करण्यास सुरुवात केली आहे. मुळातच संवेदनशील प्रकरणाचं राजकारण होत असल्याची टीका होत होती. यामागे निंबाळकरांच्यातलं आपापसातलं वैर असून ते या निमित्ताने स्कोर सेटल करत असल्याचं बोललं जात होतं. आता रामराजेंनी आगामी फलटण नगर परिषदेसाठी आपणच नगराध्यक्ष पदासाठी लढतो असं बोलून आपला राजकीय उद्देश देखील बोलून दाखवला आहे. थोडक्यात डॉक्टर संपदा मुंडे यांनी स्वतःला संपवणं, पोलीस अधिकारीच आरोपी असणं या गोष्टींमुळे संवेदनशील असणारं हे प्रकरण आता राजकीय झालं आहे. ते निंबाळकर विरुद्ध निंबाळकर या लढाईचं झालं आहे हे मान्य करावं लागतं. पण निंबाळकर विरुद्ध निंबाळकर लढाईचं मूळ नेमकं काय आहे? रामराजे नाईक निंबाळकर आणि रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यात इतका टोकाचा वाद का आहे? पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. तर या वादाची सुरुवात होते ती निंबाळकर घराण्याच्या वादातून. नाईक निंबाळकर घराण्याचा मूळ पुरुष म्हणून निंबाराज परमार उर्फ पोवार यांचा उल्लेख होतो. हा काळ इसवी सन 1244चा. सातारच्या छत्रपती घराण्याच्या पूर्वीपासून हे घराणं अस्तित्वात असल्याचं सांगण्यात येतं. मात्र राजघराण्याचा मान जातो तो रामराजेंच्या घराण्याला. याचा अर्थ रणजितसिंह नाईक निंबाळकर या घराण्याशी संबंधित नाहीत असाही होत नाही. ज्याप्रमाणे आपण सातारच्या गादीचे थेट वारसदार म्हणून उदयनराजे भोसलेंचा उल्लेख करतो, पण त्याचवेळी शिवेंद्रसिंह राजे देखील राजघराण्यातलेच असतात. तशाच प्रकारे थोरल्या कुटुंबाकडे गादीचा मान आणि धाकटं कुटुंब वेगळं अशी परंपरा चालत आलेली. ही वंशावळ येते ती मुधोजीराव नाईक निंबाळकरांपर्यंत. इथे मात्र मुधोजीरावांच्या पुढे आपल्याच दुसऱ्या बुडक्यातल्या रघुनाथराव यांचे पुत्र नारायणराव यांना दत्तक घेण्यात आलं आणि त्यांचं नाव मालोजीराव झालं. अर्थात ज्या बुडक्यातून नारायणरावांना दत्तक घेण्यात आलं तो बुडका रणजित निंबाळकरांचा. आता ही जी वंशावळ तुम्हाला दिसतीये ती पाहिली तर दत्तक घेण्यात आलेले मालोजीराजे हे रक्ताने रणजित निंबाळकरांच्या अधिक जवळचे असं म्हणता येतं. जसं कागलचं घाटगे घराणं आपल्या घराण्यातून कोल्हापूरच्या शाहू महाराजांना दत्तक देण्यात आल्याचा दाखला आजही देतं, तसंच काहीसं हे प्रकरण. पण इथे थेट वेगळं घराणं नसून थोरली धाकटी असा भेद असल्याचं दिसत जातं. तर हे मालोजीराजे दत्तक म्हणून राजघराण्यात आले आणि फलटणमधून 1952 साली निवडून येत आमदार झाले. त्यानंतर 1962 साली पुन्हा मालोजीराजे निंबाळकर इथून आमदार झाले. या दरम्यान राजघराणं आणि आमदारकी हे समीकरण अधूनमधून जुळून येत होतं. पण त्यावेळी नाईक निंबाळकरांचा दुसरा बुडका राजकारणात सक्रिय नव्हता आणि तसं राजकारण देखील करत नव्हता. मालोजींच्या पश्चात त्यांचे पुत्र आणि रामराजे नाईक निंबाळकरांचे चुलते विजयसिंह राजे 78 साली आमदार झाले आणि त्यानंतर चिमणराव कदम हे नवं नेतृत्व फलटण परिसरानं स्वीकारलं.
1980 ते 1995 या काळात विजयसिंह राजे नाईक निंबाळकरांच्या पश्चात मात्र निंबाळकर घराणं या भागाच्या राजकारणातून वजा झालं. राजघराणं इतकीच काय ती ओळख या घराण्याची राहिली, पण त्याचवेळी दुसरा बुडका असणाऱ्या घराण्यातून पुन्हा एक नेतृत्व समोर आलं, ते म्हणजे हिंदूराव नाईक निंबाळकरांचं. हिंदूराव नाईक निंबाळकर हे 1985च्या नंतर नाईक निंबाळकर घराण्यातून एकमेव राजकीय नेतृत्व म्हणून समोर येत गेले. याच काळात त्यांनी आपलं प्रस्थ तयार केलं. इथं लक्षात घेण्यासारखी गोष्ट म्हणजे मूळ नाईक निंबाळकरांचं घराणं राजकारणातून हद्दपार झालं होतं आणि त्याचवेळी या घराण्याचा बुडका असणाऱ्या हिंदूराव नाईक निंबाळकरांनी आपलं स्वतंत्र अस्तित्व तयार केलं होतं. हिंदूराव नाईक निंबाळकरांना खासदारकी लढायची होती. 1991 साली त्यांनी पहिल्यांदा सातारा लोकसभा सेनेच्या तिकिटावर लढली, पण वाईच्या प्रतापराव भोसलेंनी त्यांचा पराभव केला. याच दरम्यान त्यांनी आपलं प्रस्थ तयार केलं. लोकसभेवर लक्ष ठेवून आपल्या सोयीचे आमदार खाली निवडून आणता येतील का याचं राजकारण ते करत होते. या भागात काँग्रेस आणि पवारांचं वर्चस्व असल्यानं त्यांनी आपल्या सोयीचा व्यक्ती फलटणच्या राजकारणात आणायचं ठरवलं. त्यातूनच त्यांनी पुण्यात प्राध्यापक असणाऱ्या आणि वकिलीचं शिक्षण घेतलेल्या रामराजे नाईक निंबाळकरांना फलटणच्या राजकारणात आणलं. नगर परिषदेच्या निमित्ताने रामराजे फलटणच्या राजकारणात आले, त्यामागे हिंदूराव नाईक निंबाळकर असल्याचं सांगण्यात येतं. इथून रामराजेंचं राजकारण सुरू झालं. फलटण नगरपालिकेत वर्चस्व निर्माण केल्यानंतर रामराजे अपक्ष म्हणून विधानसभेला 1995 साली निवडून आले आणि ज्या पक्षांनी सेना भाजप युतीला पाठिंबा दिला त्याचे भाग झाले. मात्र त्याच्या पुढच्या वर्षीच म्हणजे 1996 साली रामराजेंनी हिंदूराव नाईक निंबाळकरांना लोकसभेला पाठिंबा देणं आवश्यक होतं. पण लगेचच रामराजेंनी भूमिका बदलली. तरीही हिंदूराव नाईक निंबाळकर शिवसेनेच्या तिकिटावर निवडून आले आणि खासदार झाले. ज्येष्ठ पत्रकार असं सांगतात की या 2 वर्षातच रामराजेंची अस्वस्थता वाढत गेली, कारण हिंदूराव नाईक निंबाळकर हे आक्रमक नेतृत्व होतं. पाण्यासाठी त्यांनी संघर्ष चालू ठेवलेला, त्यातून त्यांची लोकप्रियता वाढत होती. भविष्यात आपली एक हाती सत्ता हवी असेल तर हिंदूराव नाईक निंबाळकर नकोत या जाणीवेतून रामराजेंनी हालचाली सुरू केल्या. लगेचच 1998 साली लोकसभेची निवडणूक लागली आणि त्यामध्ये हिंदूराव निंबाळकरांच्या पराभवासाठी रामराजेंनी प्रतापसिंह भोसलेंना निवडणूक लढवण्याची गळ घातली. त्यातूनच हिंदूराव निंबाळकरांचा पराभव करण्यात रामराजे यशस्वी ठरले. आता हे हिंदूराव नाईक निंबाळकर कोण, तर आजच्या रणजित नाईक निंबाळकरांचे वडील. अगदी 2004ची लोकसभा देखील हिंदूराव निंबाळकरांनी लढली, ज्यामध्ये अगदी काही हजार मतांच्या फरकाने त्यांचा पराभव झाला. पण या काळात रामराजे नाईक निंबाळकर 2009 पर्यंत फलटणमधून सलग आमदार होत राहिले. पवारांची राष्ट्रवादी सत्तेचं समीकरण हे रामराजेंसाठी वरचढ ठरलं, ज्यातून हिंदूराव नाईक निंबाळकरच नव्हे तर त्यांच्या घरातून पुढे कोणीच राजकारणात येणार नाही याची काळजी रामराजेंकडून घेतली गेली. अर्थात यात चुकीचं काहीच नव्हतं, कारण कोणताही राजकारणी मतदारसंघात एक हाती नेतृत्व उभा करण्यासाठीच काम करत असतो.
आता यातला मूळ मुद्दा म्हणजे हिंदूराव निंबाळकरांचं राजकारण संपवण्यात आणि नाईक निंबाळकरांच्या राजघराण्याचं राजकारण पुनर्जीवित करण्यात रामराजेंना यश मिळालं. 2004च्या पराभवानंतर मात्र हिंदूरावांनी निवडणूक लढवणं थांबवलं. त्यानंतरच्या काळात रणजित निंबाळकर हे त्यांचे पुत्र नव्याने रामराजेंच्या विरोधात मैदान तयार करू लागले. साधारण 2010 नंतर राज्यात काँग्रेस राष्ट्रवादीचे अंतर्गत वाद सुरू झाले. नव्याने मुख्यमंत्री झालेल्या पृथ्वीराज चव्हाणांनी पवारांच्या शिलेदारांविरोधात माणसं पेरण्यास सुरुवात केली. यातूनच चव्हाणांच्या हाताला जयकुमार गोरे आणि रणजित निंबाळकर लागले. जयकुमार गोरे 2009 साली आमदार म्हणून निवडून आलेच होते, तर रणजित निंबाळकरांच्या पाठीमागे कोणत्या बड्या नेत्याचा हात नव्हता. तत्कालीन मुख्यमंत्री असलेल्या चव्हाणांनी हे काम केलं. याच ताकदीचा फायदा घेऊन रणजित निंबाळकरांनी रामराजेंच्या उमेदवारासमोर 2014च्या विधानसभेत आपला माणूस पुढे केला, ते म्हणजे दिगंबर अगवणे. या अगवणेंच्या जोरावर रणजित निंबाळकरांनी जोरदार इलेक्शन लढली, पण 2-3 दिवसांवर मतदान आल्यानंतर माघार घेतली. अगवणेंना मॅनेज करून रामराजेंनी हा डाव टाकल्याचे आरोप रणजित निंबाळकर करतात. इथूनच रणजित निंबाळकर आणि अगवणे यांच्यात वैर निर्माण झालं. 2014 साली मात्र राज्यात फडणवीस मुख्यमंत्री झाले आणि जुन्या नेत्यांच्या जुना टीम त्यांनी हाती लावण्यास सुरुवात केली. सोलापूर सातारा पट्ट्यात शरद पवारांना विरोध म्हणून पृथ्वीराज बाबांनी हेरलेली टीम म्हणून जयकुमार गोरे आणि रणजित निंबाळकर यांना गळाला लावण्यात आलं. लोकसभेच्या 2019च्या निवडणुकीत आदल्या दिवशी काँग्रेसच्या जिल्हाध्यक्ष पदाचा राजीनामा आणि दुसऱ्या दिवशी माढ्यातून भाजपचे उमेदवार अशी फिल्डिंग रणजितसिंह निंबाळकरांची लागली. अर्थात यावेळी विरोधकांची एक फौजच पवारांच्या विरोधात उभा राहिली होती. माढा पवारांना पाडा हा मेसेज लोकांपर्यंत गेला होता. त्यातूनच पवारांनी माढ्यातून लोकसभा लढवण्याचा निर्णय रद्द केला. या निवडणुकीत रणजित निंबाळकर विजयी झाले. संपूर्ण हयात रामराजेंच्या विरोधात जम बसवण्यात गेलेल्या रणजित निंबाळकरांच्या हातात आता डाव आला होता. आता झाला असं की रामराजे विरोधी पक्षात तर रणजित निंबाळकर सत्ताधारी पक्षात. त्यातून बाजी रणजित निंबाळकरांच्या हाती आली आणि त्यांनी रामराजेंचं राजकारण उलथवून टाकण्यास सुरुवात केली. दुसरीकडे रामराजेंनी रणजित निंबाळकरांच्या विरोधात पुन्हा मोहिते पाटलांसोबत जोडून घेतलं. 2024च्या निवडणुकीत रणजित निंबाळकर नको हे मोहिते पाटलांच्या मनात आलं आणि मोहिते पाटलांचं बंड झालं. रणजित निंबाळकरांचा पराभव करण्यात रामराजे यशस्वी ठरले. पण याचा अर्थ रणजित निंबाळकरांचं राजकारण संपलं असं नाही. 2024 साली रामराजेंना हवेचा अंदाज आला नाही आणि घड्याळावर उमेदवार देण्याऐवजी त्यांनी पवारांच्या राष्ट्रवादीचा पुन्हा रस्ता पकडला. ही आयती संधी रणजित निंबाळकरांना मिळाली आणि त्यांनी लगेचच राष्ट्रवादीच्या घड्याळ चिन्हावर सचिन पाटील यांना उमेदवारी दिली. वास्तविक रामराजेंनी घड्याळावर उमेदवार दिला असता तर रणजित निंबाळकरांचं संभाव्य बंड फडणवीसांनी मोडून काढलं असतं. पण रामराजेंचे अंदाज चुकले. विधानसभेचा उमेदवार पराभूत झालाच, शिवाय अजित पवारांसोबत एकनिष्ठ न राहिल्याचा ठपका बसला. त्यातून संभाव्य विधान परिषद देखील अडचणीत आली.
त्यानंतर मात्र बाजी रणजित निंबाळकरांच्या हाती राहिली. सत्तेचं पाठबळ आता रणजित निंबाळकरांच्या हाती असल्यानं रामराजेंनी तडजोडीचं धोरण स्वीकारलं. तसं ते बोलून दाखवू लागले, पण गोरे आणि रणजित निंबाळकर त्यांच्या संभाव्य भाजप प्रवेशाला विरोध करू लागले. अशातच फलटणचं प्रकरण चर्चेत आलं आणि रामराजेंनी पुन्हा एक डाव टाकला. आता हे राजकारण कोणत्या दिशेला जातं हे पाहूच, पण या वादाचं मूळ काढताना वडिलांनी रामराजेंना साथ देणं, पण रामराजेंनी पाठीत खंजीर खुपसणं ही रणजित निंबाळकरांची भावना आणि राजघराण्यातून बाहेरचं समांतर सत्ता केंद्र तयार होऊ न देण्याचं रामराजेंचं राजकारण कारणीभूत असल्याचं म्हणता येतं. फलटणच्या राजकारणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि राजकीय घडामोडी विस्तारानं जाणून घेण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.